तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपण आपल्या अमरावतीमध्ये एक घर घेऊन आलेलो आहे. घर आहे, पहिले आपण आतमधून बघू. आणि याची जी लोकेशन आहे बघू शकता, ही लोकेशन आहे, आजूबाजूला घर बनून राहिले आहे. तर चला गाईज, मी तुम्हाला पहिले आतमधून घर दाखवतो आणि नंतर तुम्हाला या घराची पूर्ण डिटेल देतो. तर गाईज चला, इथे गेट तयार करण्यात आला आहे, गेट आहे आणि इथे टू व्हीलरची पार्किंग आहे गाईस. असं मोठं हे पार्किंग एरिया आहे मोठा. आणि इथे समोर जागा देण्यात, पोर्च देण्यात आलेला आहे. आणि इथे स्टाईल वगैरे बघू शकता गाईस, हे स्टाईल. आणि इथे आल्यानंतर हा हॉल आहे, हा हॉल आहे. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी देण्यात आलेली आहे, बघू शकता. तर आपण इकडे जाऊ. तर गाईस इथे हे संडास बाथरूम आहे, संडास आणि हे बाथरूम. आणि इथे आल्यानंतर हे फर्स्ट बेडरूम आहे, हे बेडरूम आहे. बेडरूमला सज्ज वगैरे देण्यात आले आहे. आणि इथे मागे युटिलिटी एरिया आहे, इथे वॉशिंग एरिया आहे, बघू शकता. हा वॉशिंग एरिया आहे पूर्ण. आणि इथे पण वॉशिंग एरियाच्या इथे पण संडास बाथरूम देण्यात आलेले आहे. हे संडास बाथरूम आहे, बघू शकता. आणि इथूनच बाजूला व्हेंटिलेशनसाठी ही गल्ली सोडण्यात आलेली आहे, बघू शकता व्हेंटिलेशनसाठी. आणि इथे पण व्हेंटिलेशनसाठी खिडकी देण्यात आली आहे. बेडरूम हो. आणि इथे हे सेकंड बेडरूम आहे, बघू शकता, हे सेकंड बेडरूम. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी हे खिडकी देण्यात आली आहे, बघू शकता. आणि इथून आपण आता किचनमध्ये जाऊ. तर गाईज हे किचन आहे, बघू शकता. इथे गॅस ओटा तयार करण्यात आला आहे, एल शेपमध्ये हा गॅस ओटा आहे. आणि गॅस ओट्याच्या वरतीच हे आहे, खिडकी आहे. इथे पण एक दुसरी खिडकी आहे. आणि इथेच हे व्हेंटिलेशनसाठी ही गल्ली बघू शकता. तर चला गाईज, मी तुम्हाला बाहेर तर गाईज इथे बाहेर आल्यानंतर इथे एक व्हेंटिलेशनसाठी एक हे बोर्ड आहे, बघू शकता. ही गल्ली देण्यात आली आहे व्हेंटिलेशनसाठी. आणि वरती गेल्यानंतर इथे वरती इथे पायऱ्या देण्यात आल्या आहे वरती चढण्यासाठी, बघू शकता पायऱ्या वरती जो ह्या पायऱ्या तुम्हाला आजूबाजूची लोकेशन पण दाखवतो वरून. आजूबाजूला घरं बनले आहे, बघू शकता. मोठं असं हे टॅरेस आहे, बघू शकता. आणि हे आजूबाजूचे लोकेशन आहे, घरं वगैरे बनून राहिले आहे. बघा हे घरं, इथे घराचं काम चालू आहे. इथे मागच्या साईडनी पण घर आहे. तर चला गाईस खाली जाऊ आपण. तर गाईज मी तुम्हाला घर आतमधून दाखवलेलं आहे. तर गाईज घराची जी किंमत आहे ही 45 लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे. आणि ह्या घराचा जो प्लॉट एरिया 1562 स्क्वेअर फूट आहे आणि बांधकाम हे जे आहे 1200 स्क्वेअर फूट आहे. आणि या घराची जी लोकेशन amravati मार्डी रोडवर हे घर आहे. आतमध्ये आल्यानंतर राईट हँडला टर्न घ्यावं लागेल amravati मार्डी रोडवर KK Cambridge School च्या मागे हे घर आहे. तर जर कोणाला हे घर आवडल्यास तर माझ्याशी संपर्क करा. आपल्या amravati मध्ये कोणती पण proprty घ्यायची किंवा विकायची असेल, गाडी खरेदी किंवा विक्री किंवा शेत वगैरे, तर माझ्या संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला इथे खाली स्क्रीनवर भेटून जाईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाईल. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्या amravati त नवीन नवीन proprty घेऊन येत राहू.